हो विजयचे बाबा झोपले का हो?
नाही झोपलो नाही, लोटलो आहो जरासा, लोटू दे ना. काय म्हणतो म्हणजे?
म्हटलं बकऱ्या घेऊन जात नाही काय म्हटलं, काही नेता बोंबलून राहिल्या ना मार म्या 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 म्या, काही नाही तर भुका लागल्या असन त्याले. काले दुपारीच येऊन गेले तेव्हापासून बांधूनच आहे ना, आता घेऊन जाणार लवकर त्याले, चारून अजून दुपारी आराम करा.
इमला हे टोंगडे गाडी दुखून राहिले, काय करू आता, उठाची इच्छा नाही होऊन राहिली. काय काय बकरेले कसा नेऊ पाहिन मी आता दुपारी, दुपारी ऊन तपली म्हणजे उठन आणि घेऊन जाईन.
आतापासून हे टोंगरेन की दुखणं सुरू झालं बापा तुमचं, अजून लांब आहे अजून 50 वर्षामध्ये एवढं दुखणं सुरू झालं काय?
50 वर्ष मग कमी झाले काय? हा तर 40 ओलांडली का दुखणं सुरू होऊन जाते ना, टोंगळेन घेईन मोहीन ते सगळे. आता नाही व्हायला पाहत आता काम. आता बकरी आता असं करण, बकऱ्या इकून टाकन पुऱ्याच्या पुऱ्या.
तुम्ही तर आतापासूनच म्हातारे झाले हो, मग आतापासूनच करा काय आराम, आता आतापासूनच पोराच्या भरोश्यावर खान काय? बकऱ्या इकून टाकन म्हणता, कशी बशी आपली रोजी रोटी आहे ते तर.
ठेवण कसा बी एक दोन ठाव ठेवण तर ठेवण, आता एवढे मोठे नाही ठेवत. त्याच्या मागं धाव धाव धावतोच माझे टोंगडे दुखते सगळे, सारे पाय दुखून गेले सगळे. आता नाही होत आता इच्छा, आता वाटते असं पुरं एक टाक करावं ना मस्त आराम करावं आता मस्त. आता पोरगं कमावते, सून कमावते, मस्त घरी बसून खावं असं वाटते आता.
आतापासूनच सुनी पोराच्या भरोश्यावर खाता, मग टोमणे ऐक जा मग, आमच्या भरोश्यावर खाते ना आमच्या भरोश्यावर खाते करून. चला उठा लवकर, उठा लवकर, गरम पाण्याने आंघोळ करा चांगलं मीठ टाकून, सगळे टोंगडे गिंगडे दुखणं गायब होऊन जाते. आणि घेऊन जा बकरे, बोंबलून राहिले बिचारे भुकीजले असन, घेऊन जा बरं लवकर, घेऊन जाते चारून घेऊन या.
हो ठीक आहे, झालं का, केलं का मग गरम पाणी? आता मामांगा तर बकरे आहेच हिची बहीण, आता काय करा आता, ते तर लागलंच मामांगा टोंगडे दुखो काही हो तरी.
तर मग कोण नेईन तर मग त्या बकऱ्या आपलं व्हाय तर ते मग आपलं धन आपल्यालाच पाहा लागन ना, कोण नेईन तर चाराले? ते तो विजय जाते काय बकऱ्या चारते का तो? तो बकऱ्या चारन काय?
कुठं गेला काय ट्रॅक्टरवर? तर वावरात काय पेरते आणि काय नाही तर काही सांगतही नाही बेटा.
पेरन ना, पेरन नाही तर काय, तर पेरा तर लागतेच, पेरून टाका लागून उभं उभं पीक नाही जे आपलं सोयाबीन ज्वारी मका.
आता मान तो काही होत नाही विमला, आता बकरे पाहिनं आणि वावर पेरणं मान होत नाही. तो पेरन तर ठीक, नाही तर बटाईनं देऊन द्यावं लागन कोणाले, नाही तर अर्धा अर्धीनं.
आतापासूनच म्हातारे झाले बापा, काय होईन काय होईन बापा. 70-80 वर्षाचे होते तोपर्यंत कामं करतेत ना, आतापासूनच होत नाही मान, होत नाही मान.
नाही होत तर नाही होत, आता मी काय करू, नाही होत मान.
कठीण आहे, कठीण काम आहे बापा, कठीण आहे.
मला काही समजून नाही राहिलं की बाबांचं चालू काय झालं की संध्याकाळ झाली की झोपणं, संध्याकाळ झाली की झोपायचं, सकाळी पण लवकर उठत नाही. अशानंतर घरामध्ये उदासीनता फैलून जाणार, पूर्ण निगेटिव्हिटी येऊन जाणार घरामध्ये. असंच चालू असलं काही संध्याकाळच्या टायमाला अगरबत्ती दिवा लावायचा टाइम आणि हे कसे झोपले आहे. आता काय करावं काही समजत नाही. तर बोलले तर म्हणून की सोनबाई बोलते, 10 लोकांना सांगत फिरेन सोनबाई बोलते सोनबाई बोलते. आता काय बोलायचं काय बोलायचं.
काय करायचं संध्याकाळच्या टायमाला असं झोपणं काही बरोबर आहे का? बरोबर वाटते का घराला पण पूर्ण आणि त्यांच्या जीवाला पण, त्यांच्या शरीराला पण बरोबर आहे का हे संध्याकाळचं झोपणं? काय करू मी आता? घरी आले का बस यांचं झोपणं, घरी आले का हे झोपलेच दिसतात. पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली पाहिजे घरी आलं का. नाही, हे झोपले, मी हे झोपले दिसतात तर पूर्ण निराश होऊन जाते मन.
काय झालं पुन्हा? काय म्हणून राहिले?
हा आई, तुम्हीच बघा, हे बरोबर आहे का हे बाबांचं? बाबांचं असं वागणं हे बरोबर आहे का? तुम्हाला तरी पटते का?
मला बी नाही पटत हो पूनम. तर सकाळीच बोलले मी, तू शाळेत गेली आणि झोपलेच होते तुझे सासरे, तर मी सकाळीच बोलले त्याले, काय झोपलेच राहता म्हटलं, जा म्हटलं बकऱ्या गिकऱ्या चाराले. तर कुठं उठले, गरम पाण्यानं अंगी धुतलं आणि गेले बकऱ्या चाराले. हां, दुपारी आले ना अजून झोपले, अजून दुपारी 2-3 तास झोपले ना, आता बकऱ्या घेऊन आले बातच ना, आता अजून झोपले. काय म्हणू मी? हं?
पण हे आई, बाबांचं बरोबर नाही. आता मी बोलले तर बाबा म्हणून का सुनबाई बोलते, म्हणून मी तुम्हाला सांगते की बाबांचं हे वागणं सुधरवा. हे असं संध्याकाळी झोपणं बरोबर नाहीये. पनोती येते घरामध्ये, माहित आहे ना तुम्हाला आई? तुम्हाला तर माहित आहे ना, घरामध्ये पनोती येते असं संध्याकाळी झोपलं असलं म्हणजे.
हो माहीत आहे मले, म्हणली होती त्याईले आता नको झोपा, पण पाय दुखते म्हणे, बकऱ्या चारू चारू पाय दुखते म्हणे. बकऱ्या इकडे तिकडे धावते का नाही, तर बकऱ्याच्या मागं धावा लागते इकडे तिकडे, तर त्याचे पाय दुखते म्हणून ते लोटले लोटले तर झोप लागून गेली असं.
एवढे दुखतात का पाय? रात्र कशासाठी असते? रात्रभर आराम करते ना, तरी पण पाय दुखते का?
विमला, काय झालं? काऊन सुनबाई काऊन बोलून राहिली आणि तू काय बोलून राहिली? काऊन काय झालं? झोप लागली होती तर झोपू द्या ना. इकून सुनबाई बोलते, इकून तू बोलतं. जरासं आराम करू द्या बापा, माणसाला आराम करू द्या जरासा.
हो सुनबाई काही नाही बोलत, एवढीच म्हणते ते का संध्याकाळी झोपून नको राहत जा, तर बरोबरच तर आहे तिचं. संध्याकाळी कायले झोपले तुम्ही? मी म्हणलं होतं ना तुम्हाला आता संध्याकाळ झाली झोपू नका, जरासं बाहेर जाऊन बसा तर बरं वाटन. असं झोपलं झोपलं राहिल्यानं अजून तुम्हाला आजारी पडल्यासारखं वाटते, ऐकत नाही तुम्ही.
हो ना बाबा, हे बघा, मी तुम्हाला बोलत नाही, पण तुमचंच घर आहे, तुम्ही कधी कधी पण झोपू शकता, कधी पण उठू शकता, पण हे संध्याकाळचं असं झोपणं बरोबर नाही. आणि पाय दुखते, पाय दुखते, जेवढं तुम्ही मन दुखण्यात ठेवाल ना तेवढं तुमचं जास्त दुखणार, म्हणून म्हणते मी.
हो सुनबाई, आता तुम्ही सांगा काय करू?
बाहेर जा, बाहेर जा आणि फेरफटका मारा, नाहीतर एका वडाच्या खाली बसले राहा जा. असं घरात झोपणं बरोबर नाही. जा बरं, उठा बरं.
हो बाई, विजय आला काय?
नाही आले अजून ते, त्यांना उशीर आहे.
उठा, चहा घे पेता काय?
कशाला चहा? आता पेले असणार ना चहा, तर 10 वेळा चहा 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 देता का त्यांना?
हो पेले ना.
नाही, चहा की नाही पित आता. आता आराम करत होतो तर बरं ठीक आहे, आता जातो मी जरासा, बसतो तिकडे बाहेर बापा, नाही तर तिकडे झोपतो एखाद्या वडाच्या झाडाखाली म्हणते ना सुनबाई, तिथं झोपतो वटल्यावर. हा, इथं आता आराम करतो मस्त. आता 8-9 वाजत वरी. आता कोणाला त्रास नाही होणार ना, आता गावाला तर होणार नाही त्रास, घरी सुनईले त्रास होते ना, मग बायकोले त्रास होते. आता इथं कोणाला त्रास नाही होत. आता मस्त आता अलग सल्लं इथं झोपला राहतो जरासा, स्वयंपाक होत वरी. हा, तेवढाच आराम भेटन पायाले. गाडे दुखते माय बीन पाय, काय झालं ना काय नाही याची बहीण तर काही समजून नाही राहिलं, काही मार्ग नाही कळाले. पायाले झालंच काय, काहूनच एवढे दुखते.
या काहून इथं झोपला माय भिंत? काही वाजले का घरी तोंड? अगा होय अगा, इथं काहून झोपला का? हा, काही नाही का, थकलो थकलो तर जरासा लोटलो, इथं बसला होतो, थंडी हवा घेऊन राहिलो, खाऊन राहिलो जराशी. घरामध्ये गरमी होते याची बहीण, तर बसलो होतो तर माझ्या बहीण पाय गाडे दुखते, पाय दुखते, पाठीचा कणा दुखते. हा, तर लोटूनच जावं म्हटलं आता बसल्यापेक्षा. कोणी होतं नाही, एकटाच होतो, बोर लागलं, लोटलो. गा घरी लोटायचं ना गा. गा कसा गा तू बाहेर असा लोकायले काय वेगळंच वाटते माझ्या बहीण, भांडणं झाले का काय असं वाटते. घरी लोटायचं, झोपायचं, पाय दुखते तर दवाखान्यात जायचं, चांगले दवा घेवायचं, टनान राहायचं. घेतलो का दवा घेतलो, घेतच राहतो दवा, पण तरी दवा घेतो तोपर्यंत ठीक राहते माझ्या बहीण. ये पाय हे टोंगड्यातूनच दुखते दुखते आणि दवा बंद केलं होतं दुखायलाच लागते. उठ उठ, उठून बस. काहून का टेन्शन मध्ये दिसतो? काय करू का रामलाल भाऊ, आता टेन्शन नाही तर काय का. बायकोही बोलते तिकडून, सुनही बोलते. तर घरी झोपलो होतो जरासा, बकऱ्या चारून आलो आणि लोटलो होतो, झोप लागली होती तिची बहीण, मस्त झोप लागली होती. तर सुनबाई आल्या, बोलायला लागल्या, पण होती फैल होता घरामध्ये असं तसं, बायकोही बोलते. घेऊन झोपून गेलो. सुनबाई म्हणते जा तिकडे बाहेर जाऊन झोपा म्हणते. तर काय करावं मग, येऊन झोपलो इथं बाहेर. आता कुठंही आपल्याला आरामच करणं आहे, घरातनं बाहेर गोष्ट एकच. बकऱ्या मागं धावं लागते, बकऱ्या मागं नाही खूप धावं लागते इकडे तिकडे, त्याच्यानं पाय दुखत असते. काका काही सांगू नको, गाडा इकडे तिकडे इकडे तिकडे धाव, इकडे धाव, तिकडे धाव, एका ठिकाणी चरतेत काय माझ्या बहीण बकरे. आता जवानीपासून मी बकऱ्यात चारतो, पन्नाशी आली आता जवळ ना, आता काय होईन का आता? आता नाही होत, आता व्हायलेच नाही पाहत आता. असं वाटते माझ्या बहीण सगळं एकटाक करून टाक, एकटाक करून देवा आणि बस मस्त आराम करा, हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण करत. काय गा आतापासून आतापासून जमते काय गा इकणं? पोरं देतेत काय गा? देतीन बी तरी उरावर लात देते ना, घशात घास टाकते. तोच विचार आहे ना का, तोच विचार आहे. इकून टाकन तर अजून पोरगं म्हणून माय भीन मा बाप आयतच खाते. आता काय करू तू सांग. तर बकऱ्या चारणं होत नाही, शेती होत नाही, तर काय करू मी मग आता तू सांग. कर धीरे धीरे, होते तेवढं होते तेवढं, हा केल्यानं होतेच. बाकी बकऱ्या इकून टाक, एक दोन ठाव ठेव, एक दोन फक्त, नाही तर आपल्या गाई मागं लावून दे. हा गाई जातेत का नाही ते एक त्याच्या संग दे धाडून. पोरगा नाही म्हणते, बायको बी नाही म्हणते, तुम्ही काय करता म्हणते. बकऱ्या लय ठाव आहे ना मापाशी, आता महिना देणंच भारी पडन मग. तुम्ही तर घरीच राहता म्हणते, तुम्हीच चारा म्हणते. आता काय करावं मग, आता मीच चारतो बा, चारतो तर हे असे हाल होते, आता वाले पाहत नाही. आता प्रश्नच निर्माण झाला एक माझ्या जीवापुढं, करू तर करू काय. घरी जाय का आराम कर घरी, इथं असा झोपणं लोकांच्या मनात वेगळे विचार येतात. घरी जाऊन आराम कर जरासा. करत तर होतो का, सुनबाईनं हाकललं इकडे, काय करू.
विजय भाऊ, हे काय लोक गावामध्ये गोष्टी करून राहिले, हा वेगळ्याच गोष्टी करून राहिले गावामध्ये. हे मुले नाही पटलं बा हे विजय भाऊ, बरोबर नाही आहे. कोण गोष्टी करून राहिलो आणि कायच्या गोष्टी काही समजलं नाही बा रमेश, स्पष्ट बोल. अशाच गोष्टी, अशाच कालिदास काकाच्या बाऱ्यामध्ये गोष्टी चालू आहे का वहिनीनं घराबाहेर काढलं म्हणते तेले, तर घरात नको झोपा, जा बाहेर जाऊन झोपा, असं तसं. कोणत्या वहिनीनं कोणत्या काकाले काय बोलून राहिला रमेश, काही समजून नाही राहिलं. चांगला बोल, स्पष्ट बोल. काय विजय भाऊ, काय करावं तुमचा तर. पूनम वहिनी, पूनम वहिनी तुमची बायको, तुमच्या बायकोनं तुमच्या बाबाले घराबाहेर काढलं म्हणते, असे लोक गोष्टी करून राहिले, समजलं आता? असं कोण सांगितलं? कोण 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 लोक होय, कोण लोक होय अशा गोष्टी करून राहिले? कोण सांगितलं तुले? तुझ्या कानापर्यंत कोण पोहोचवली? मले मा घरी बाबानं सांगितलं. मा बाबा असे बाहेर निघाले होते तो काका कालिदास काका असे ओटल्यावर झोपले होते म्हणे. तर कालिदास काकाले विचारलं माझ्या बाबानं, काहून बा, तर सोनबाई म्हणते म्हणे बाहेर जाऊन झोपा, असं तसं असं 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 आहे काय? मला माहीत नाही बा हे सगळं. विजय भाऊ, तुम्ही घरी जा आणि विचारपूस करा. माय म्हणणं असं आहे का आपला किती काही झालं तरी आपले बाबा होय, आपला बाप होय. आपल्या बापाले असं बाहेर जा झोपाले म्हणणं शोभते तरी काय? तुम्ही तरी काही बोलायला पाहिजे पूनम वहिनीले का तुम काय मा बापाले घराबाहेर जाऊन झोपा म्हटलं म्हणून? कदाचित त्याचं दुखत असन काही, त्याचे पाय दुखत असन, पाय दुखते असं असे म्हणे म्हणते, तर असं घराबाहेर पाठवून द्यायला लागते का? आपल्याला त्यानं लहानाचं मोठं केलं, दुःखे सुखे आपल्या सोबत राहिले, आपल्या सोबत रात रातभर जागले ना, आपण असं त्याचं दुखलं तर बाहेर झोपा म्हणायचं काय? बरोबर आहे का हे? जबाब विचारा तुम्ही वहिनीले, जबाब विचारा विजय भाऊ, बरोबर नाही असं हे. असं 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 बरं, मला माहीत नाही बा. आता मी आपण आलो आणि मी जेवलो नाही, इकडे येऊन गेलो, हे सगळं माहीतच नाही. बाबा तर घरीच झोपले आहे. मग मा बाबानं समजावलं ते का असं बाहेर झोपणं बरोबर नाही, लोक गोष्टी करतील असं तसं करून मा बाबानं मग पाठवलं घरी, तर गेले असतील. असं असं बोलतो बोलतो मी घरी जाऊन बोलतो, मी करतो गोष्ट काय झालं काय नाही तर. पाहिजा विजय भाऊ, पाहिजा, वहिनीवर जास्त ओरड जा नको. हो नाही, दोन्ही एकूण बरोबर भाग घ्या, म्हणजे दोन्ही दोन्ही समान ठेवा, वहिनीले बी तुमच्या बाबाले बी दोन्ही समान ठेवा. कोणाची गलती आहे, कोणाचं चुकलं त्याच्यात बोल जा, एकदम जाऊन वहिनीले मारझोड करा बरोबर नाही आहे कोणाचं दुसऱ्याचं ऐकून. बरोबर सांभाळून शांत बुद्धी ठेवून घरी जा, दिमाग शांत ठेवून जा. मनानं विचार कर जा, मनानं. नाही नाही गोल्या, आता मी काही भांडणं नाही करत, कोणाचं मन नाही दुखवत, मी बरोबरच विचारपूस करतो. पुन्हा मी काय ऐकून राहिलो गावामध्ये, काय सुरू आहे आपल्या घरामध्ये, मला माहीत नाही.
काय सुरू आहे? काय तर नाही. तुम्हाला कोणी काय सांगितलं?
इजा काय म्हणतो रे, काय सुरू आहे गावामध्ये? हा कोण काय सांगितलं तुले? आणि आपल्या घरामध्ये काय आहे, सगळं ठीक तर आहे ना? काय झालं?
आई, आपल्या घरामध्ये एवढं सगळं होऊन जाते, घडून जाते, पण मला कोणी काही सांगत नाही. मी उशिरा येतो, जेवण करतो, थोडासा बाहेर घुमाले फिरायला जातो, घुमून फिरून येतो, झोपतो. हा तरी मला कोणी काही सांगत नाही का आपल्या घरामध्ये काय सुरू आहे काय नाही. साऱ्या गावातल्या लोकांना माहीत आहे, हा पण मला माहीत नाही आपल्या घरात काय झालं.
काय झालं रे? काय ना काय काही तर नाही झालं. काहून कोण काय सांगितलं तुले? काय काय माहीत आहे गावामध्ये?
हेच का पूनमनं बाबाले म्हटलं म्हणते बाहेर जाऊन झोपा. पूनम काहून बाबाले घर असून बाबाचं घर आहे आणि तरी बाहेर झोप काहून म्हणलं तू? बाबाले बाहेर झोपाले काहून पाठवलं, काहून हाकललं, घराबाहेर हाकललं म्हणते बाबाले. असं ऐकलं मी.
हो अच्छा, तुम्ही ते ऐकलं का? आता तुम्हीच बघा विजयजी, बाबा संध्याकाळी 6 वाजता 6:30 वाजता दिवाबत्ती लागायच्या टायमाला घरामध्ये झोपले. बरं वाटते का? अशानं घरामध्ये पनोती नाही येणार का? सकाळी पण 10 वाजेपर्यंत ते झोपले राहतात, हा, आणि संध्याकाळी पण 6 वाजता झोपून जातात घरामध्ये. म्हणून मी त्यांना थोडंसं समजावलं, बोलले नाही मी त्यांना, काही हाकललं नाही, त्यांना काही म्हटलं नाही मी जा तुम्ही बाहेर घराबाहेर जा झोपा असं नाही म्हटलं. आई हो त्यांना सोबत, आईला विचारा तुम्ही.
हो रे, तिनं कायले हाकललं रे त्या बापाले? हां तिनं कायले म्हटलं बाहेर जाऊन झोपा म्हणून? हां कोणा सांगितलं तुले?
नाही, गावामध्ये चर्चा सुरू आहे म्हणते, सुनबाईनं सासऱ्याला हाकललो, घराच्या बाहेर झोपा असं म्हटलं, असं तसं. आणि बाबाही तिथं ओटल्यावर झोपले होते म्हणते. काहून बाबा, काहून तुम्ही ओटल्यावर झोपले होते, घर नाही का तुम्हाला झोपाले? अरे हिच्या पाय आता मी बकऱ्या दिवसभर बकऱ्या चारून आलो, दिवसभर बकऱ्या चारून आलो, माझे पाय गाडे दुखते, मी बसल्यापेक्षा म्हटलं लोटलो. आता सुनबाई म्हणते का तुम्ही तिकडे ओटल्यावर जाऊन बसा, बाहेर फिरा. मग मी ओटल्यावर जाऊन बसलो, नाही बसणं झालं मान, मी तिथं लोटलो. मग तिकडून रामलाल आला, त्याला म्हटलो असं का घरामध्ये झोपलो तर तो म्हणे घरामध्ये झोप. मी म्हणलं अरे तर म्हटलं बायको बी बोलते आणि सून बी बोलते म्हटलं, असंच म्हणलो बा, दुसरं काय.
अरे मी बी म्हणतो त्या बापाले बोलतो तर ऐकत नाही ना. 10 वाजेपर्यंत घरात झोपून राहते, बरं वाटते का तू सांग? सुनबाईनं जे केलं ते बरोबरच ते केलं. काय म्हणलं सुनबाईनं, आता संध्याकाळचा टाईम आहे तर बाहेर बसले राहा, बाहेर बसले राहा, लोटा लोटा झोपा नाही एकदम असं नाही म्हटलं का जा तुम्ही बाहेर जाऊन झोपा, इथं नको झोपा, असं नाही म्हणलं सुनबाईनं पूनमनं, बाहेर बसा म्हणे.
हो ना, आता मला काय माहिती की बाबा तिथे जाऊन झोपले म्हणून. मी नाही म्हटलं त्यांना की तिथे जाऊन झोपा म्हणून, मी एवढंच म्हटलं त्यांना संध्याकाळचं नको झोपा तुम्ही.
तिथं गावात काहून झोपले तुम्ही? घरी येऊन बसते, थोडा वेळी बसणं होत नाही का तुमच्या? एवढे म्हातारे झाले का तुम्ही? हे बकऱ्या चारू चारू झालो मी लवकरच म्हातारा, नाही होत मान बसत होतो मी, नाही झालं बसणं तर लोटलं. तर काय करू आता तूच सांग. इकडून तिकडून सगळे मलेच बोलता, झोपला काहून, झोपला काहून. आता मी काय करू, झोपू बसू तुमच्याच मतानं काय? माझ्या शरीराला तर जसं जसं माझ्या शरीरानं होते तसं मी करतो. मी बकऱ्या बी चारतो. आता घरी आल्याबरोबर झोपलो तर त्याच्यात काय मोठं एवढं झालं. दुपारी झोपत जा जराशे, दुपारी आराम करून घेत जा. मग संध्याकाळी थोडंसं 2 घंटे इकडे तिकडे बसले राहत जा, नाही तर बाहेर बसले राहा आपल्याच अंगणामध्ये. दुपारी आराम करून मग बकऱ्या कोण चारण बापू? बकऱ्याले दिवसभर बकऱ्याच्या मागं राहावं लागते, तेव्हा कुठं ते फुगते, नाही तर उपाशीच येते. पहा तुमचं तुम्ही काय करायचं आहे ते, पण याच्या पुढं असं बाहेर गावामध्ये झोपले दिसले नाही पाहिजे मुले. हं?
आणि हो, संध्याकाळी पण झोपायचं नाही, सकाळी लवकर उठायचं.
हो हो, आता तुमच्या मतानंच राहतो. तर तुम्ही म्हणाल तसं बसतो बसतो, उठतो उठतो, झोपतो झोपतो. तोही बोल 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 विमला, तोही बोल. तुझे काय म्हणणं आहे का संध्याकाळी असा एका पायावर उभा राहत जो काय? तू तशी म्हणतो तसा करतो. सुनबाईनं तर म्हणलं संध्याकाळी झोपायचं नाही, पोरांनाही म्हणलं गावात झोपले दिसले नाही पाहिजे. आता तू म्हण का एका पायावर उभे राहत जा संध्याकाळी, म्हणजे आता तुमच्याच मतानं मी करू.
हो, मी काही नाही म्हणत तुम्हाला, पण एवढं झोपले झोपले राहणं तर तुमच्याच शरीराला वाईट आहे ते, म्हणून आम्ही बोलतो, नाही तर काय बोलत नाही आम्ही. तुम्ही जास्तच तुमच्या मनावर घेऊन राहिले का लयच पाय दुखते, लयच पाय दुखते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. असं करतो, पुऱ्या बकऱ्या इकून टाकतो, पैसा देतो बँकेत सोडून आणि आपल्या आश्रमात चालला जातो. कोणाची कटकट नाही, कोणाचं लेनदेन नाही, माय जाय तिकडे. पुरा परिवार सोडून आपल्या आश्रमात राहा आणि कोणाला त्रास नाही काही नाही. उद्या असाच करतो आता.